हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 6 जून, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. वर्षातील सर्व 24 एकादशींपैकी ही एकादशी सर्वात महत्त्वाची मानली जाते. तर या एकादशीचं व्रत अन्न पाणी न घेता केलं जातं आणि म्हणून या व्रताला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार भीम म्हणजेच भीमसेन 5 पांडवांपैकी एक यांनी यांच्या आयुष्यात फक्त एकच निर्जला एकादशीचं व्रत केलं होतं आणि म्हणून तिला भीमसेनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या निर्जला एकादशीबद्दल विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे, जर तुम्ही वर्षभर एकाही एकादशीचं व्रत करू शकत नसाल तर निर्जला एकादशीचं व्रत केल्यामुळे तुम्हाला सर्व एकादशीच्या उपवासाचं समान फळ मिळत असतं. जो व्यक्ती श्रद्धेने या पवित्र एकादशीचं पालन करतो तर त्या व्यक्तीची सर्व पापातनं मुक्ती होते. निर्जला एकादशीला दान केल्याने विशेष महत्त्व आहे. निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं, कारण या व्रताला पाणी किंवा अन्न हे घेतलं जात नाही. या दिवशी जर तुम्हाला व्रत करणं नाही शक्य झालं तर तुम्ही या व्रताचं फळ प्राप्त करण्यासाठी एक पाण्याचा हंडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला दान करायचं आहे. असं म्हणतात की ज्यांना या निर्जला एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही त्यांनी जर अशा प्रकारे पाणी दान केलं तर त्यांना एकादशी व्रताचं पुण्य हे प्राप्त होत असतं आणि सर्व पापांपासून आपली मुक्तता होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मिठाचा हा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मिठाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. मिठाला अनेक संस्कृती आणि धार्मिक परंपरेमध्ये विशेष महत्त्व आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीने मीठ शुद्धीचं प्रतीक मानलं जातं. तसेच मिठाला अतिशय शुभ आणि सकारात्मकतेचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. मीठ हे देवाचं प्रतीक मानलं जातं. मिठाला लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली आहे, तसेच मिठाची उत्पत्ती ही सुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे आणि म्हणूनच मिठाला देवाचे प्रतीक मानलं जातं. काही धार्मिक विधींमध्ये मीठ प्रार्थना आणि पूजेच्या वेळी वापरलं जातं. तसेच मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. खास करून निर्जला एकादशीच्या दिवशी मिठाचे काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी आपण जर हे उपाय केले तर आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहे, दुःख आहे तर ती सुद्धा यामुळे दूर होतात आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही संकट असेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये सतत अडीअडचणी येत असतील तर मग या अडचणी पैशांच्या असतील किंवा आजारपण असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला मिठाचा दान आवर्जून करायचं आहे. तुम्ही अगदी 10 रुपयांचं किंवा अर्धा किलो, एक एक किलोचं मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला मीठ एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जो व्यक्ती मिठाचं दान करतो तर त्या व्यक्तीला त्याचं शुभफळ हे प्राप्त होत असतं आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. आणि म्हणून तुम्ही उद्या मिठाचं दान हे आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाच्या आर्थिक अडचणी तुम्हाला जर येत असतील, इतर लोकांकडनं तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं मीठ ठेवायचं आहे. एक मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यामध्ये जोडवात घालायची आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे किंवा तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला मिठावरती ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे बसून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तो दिवा तुमच्या देवघरामधनं उचलून तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये जी ईशान्य दिशा आहे तर तिकडे तुम्हाला या दिव्याची वात करून हा दिवा तिथे लावायचा आहे. जर तुम्ही हा दिवा सकाळी लावणार असाल तर तो कमीत कमी सायंकाळपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्ही हा दिवा सायंकाळी लावणार असाल तर रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा हा विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्ही परत एकदा स्वच्छ करून वापरू शकता.
2 लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये जे आपण दिव्यामध्ये टाकलेल्या होत्या तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा मिठाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही जे मीठ वापरता, जी मिठाची बरणी असणार आहे तर त्या मिठाच्या बरणीमध्ये तुम्हाला 2 लवंगा आवर्जून टाकायच्या आहेत. तर पहा, मिठाला लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं आणि लवंगा या लक्ष्मीकारक मानल्या जातात. जेव्हा आपण या दोन्ही वस्तू एकत्र ठेवतो तेव्हा त्या घराकडे आपल्या आकर्षित होत असतात, म्हणजेच लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्या कुटुंबाची चोहोबाजूनी प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून 2 लवंगा या आवर्जून मिठाच्या डब्यामध्ये टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला मिठाचे 2 ते 3 सांगितलेले उपाय उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.